नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आपण बघणार आहोत की महाशिवरात्र ही कधी आहे, तिचे चार प्रहर कधी आहेत, शुभ मुहूर्त काय आहेत, तसेच आपण महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, तसेच आपण चतुर्दशी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि शिवरात्र ही 15 तारखेला आहे की 16 तारखेला, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. महाशिवरात्र ही फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते आणि अशी मान्यता आहे की या दिवशी महादेव हे शिवलिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले होते. काही जणांची अशी देखील मान्यता आहे की या दिवशी महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. अशा प्रकारे खूप अशा मान्यता आहेत, ते महाशिवरात्रीचे संबंधित आहेत. पण विशेष महत्त्वाची अशी गोष्ट आहे की महाशिवरात्रीला जे काही भक्त महादेवाची पूजा करतात, उपवास पकडतात, त्यांची भक्ती करतात, त्यांच्या मनातील इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच महादेवाची पूजा केल्याने पापापासून मुक्ती मिळते, आपल्यावरील संकटे दूर होत असतात. महाशिवरात्रीला चार प्रहाराची पूजा केली जाते, त्यामुळे आपल्यावर शिवकृपा ही सदैव आपल्यासोबत राहत असते. ह्या दिवशी उपवास केला जातो. भगवान शंकरांची पूर्ण पद्धतीने पूजा केल्याने, जप तप केल्याने, शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आणि रात्री जागरण करून महाशिवरात्रीला चार प्रहाराची पूजा केल्याने आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होत असते आणि महादेवाची असीम कृपा देखील आपल्याला प्राप्त होत असते. आज आपण बघणार आहोत की महाशिवरात्र कधी आहे, चतुर्दशी तिथी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि उपवास कधी पकडायचा आहे आणि कधी सोडायचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. चार प्रहाराची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, महानिशीत काळात पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आपण पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा, फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी ही प्रारंभ होत आहे 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:04 ते चतुर्दशी तिथी ही समाप्त होणार आहे 16 फेब्रुवारीला 2026ला वार सोमवारी संध्याकाळी 5:34. बघा, महाशिवरात्रीची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा चतुर्दशी तिथी ही आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. अर्धरात्रीमध्ये म्हणजे निषेध काळामध्ये जेव्हा आपल्याला अर्धरात्रीत चतुर्दशी तिथी ही आपल्याला प्राप्त होते तेव्हा आपण महाशिवरात्र ही साजरी करायची असते. म्हणजे 15 फेब्रुवारी 2026ला आपण वार रविवारी ह्या दिवशी महाशिवरात्र ही साजरी करायची आहे.
फेब्रुवारीला 2026ला वार रविवार आहे. महाशिवरात्री ही आपण ह्या दिवशी साजरी करणार आहोत. 4 प्रहाराची पूजा आपण करणार आहोत. 4 प्रहाराची पूजा होईल कारण ह्याच दिवशी चतुर्दशी तिथी आपल्याला प्राप्त होत आहे. उपवास हा 15 फेब्रुवारीला पकडायचा आहे. महाशिवरात्रीला सूर्योदय हा सकाळी 7:03 होईल आणि सूर्यास्त हा संध्याकाळी 6:18 होईल. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5 ते 6च्या दरम्यान असेल. तर ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून भगवान शंकरांची तुम्ही पूजा करावी, त्यामुळे देखील महादेवाचा आपल्याला आशीर्वाद भेटत असतो. ब्रह्ममुहूर्त हा खूपच असा शुभ असा काळ असतो, त्यामुळे तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर देखील आपण महादेवाची पूजा करावी. अमृतकाळ हा दुपारी 1 पासून ते दुपारी 2:41 राहील. अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 पासून ते 12:18 ते दुपारी 1:03 राहील. अमृतकाळ आणि अभिजित मुहूर्त यावेळेस देखील तुम्ही भगवान शंकराची पूजा अर्चा करून त्या मंत्रांचा जप तप स्मरण नामजप स्मरण करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा, त्यांचा आशीर्वाद मिळवावा. तसेच राहू काळ हा संध्याकाळी 4:54 ते संध्याकाळी 6:18 राहील. राहू काळात कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही करू नका. जर का या वेळेच्या आधीपासून जर का तुम्ही सुरुवात केली असेल तर काहीही हरकत नाही. महाशिवरात्रीला तुम्ही लवकर उठून पार्थिव शिवलिंग तयार करावे, त्याच्यामुळे देखील तुम्हाला त्याचा खूपच असा फायदा होईल. पार्थिव शिवलिंग तयार केल्यामुळे आपल्या घरात शिवकृपा ही कायम राहते. महादेवाचा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो. महाशिवरात्रीला मंदिरात असंख्य अशी गर्दी असते, त्यामुळे देखील आपल्याला महादेवाची पूजा ही चांगल्या पद्धतीने करता येत नाही, अभिषेक करता येत नाही. त्यामुळे तुम्ही महादेवाची पूजा करण्यासाठी तुम्ही घरातच पार्थिव शिवलिंग तयार करावे आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते पार्थिव शिवलिंग तुम्ही तुमच्या घराच्या कुंडीत किंवा पवित्र नदीत तुम्ही विसर्जित करावे. महाशिवरात्रीला सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही महादेवाची पूजा करून घ्या, त्यांचा अभिषेक करून घ्या पाण्याने, कच्च्या दुधाने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्या. घरातच तुम्ही पार्थिव शिवलिंग तयार करू शकता. तसेच तुमच्या घरात जर का शिवलिंग असेल तर त्याची पूजा करून घ्या. बेलाची पाने, फूल, धतुरा सफेद पांढरी पुष्प, तसेच तुम्ही त्यांना भस्म देखील अर्पण करावा. महादेवांना भस्म लावून घ्या, त्यांची आरती करा, त्यांना नैवेद्य दाखवा. नैवेद्याला तुम्ही कुठलाही पांढरा पदार्थ दाखवू शकता, खीर दाखवू शकता, दूध दाखवू शकता, पांढरी मिठाई दाखवू शकता. तसेच तुम्ही दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी परत प्रदोष काळामध्ये त्यांची पूजा करावी आणि त्यांची आरती करावी. चार प्रहाराची पूजा देखील तुम्ही या दिवशी करावी. ती देखील खूपच अशी आपली मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची असते. त्यामुळे चार प्रहाराची पूजा तुम्ही नक्की करावी. जर का तुम्हाला चार प्रहाराची पूजा करायला जमत नसेल तर निशीथ काळ हा खूपच महान असा काळ आहे. त्यामुळे तुम्ही निशीथ काळात तर नक्कीच पूजा केलीच पाहिजे. तुमच्या मनातील इच्छा हे पूर्ण होतील. महादेवाची कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि त्यांचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. चार प्रहाराची पूजा करणे म्हणजे रात्री जागरण करून पूजा करायची असते. काही भक्त हे असे असतात त्यांना चार प्रहाराची पूजा करणे शक्य नसते, ते महानिशीथ काळात पूजा करत असतात. आता आपण बघूया की चार प्रहाराची पूजेचा शुभमुहूर्त काय आहे. 15 फेब्रुवारीला पहिला प्रहर संध्याकाळी 6:18 ते 9:24 राहील. दुसरा प्रहर 9:24 ते रात्री 12:30 राहील. तिसरा प्रहर 12:30 ते पहाटे 3:36 राहील आणि चौथा प्रहर हा पहाटे 16 फेब्रुवारीला 3:36 ते पहाटे 6:42 राहील. आणि सर्वात महत्त्वाचा निशीथ काळ हा रात्री 15 तारखेला 15 फेब्रुवारीला रात्री मध्यरात्री 12:54 ते मध्यरात्री 1:42 राहील. चार प्रहर हे शुभ मुहूर्तावर हे आहेत. अशा प्रकारे तुम्ही या शुभ मुहूर्तावर महादेवाची चार प्रहाराची पूजा करावी. जणांना काही कारणांमुळे चार प्रहराची पूजा करायला जमत नाही, तर अशा वेळेस अशा भक्तांनी, महादेवाच्या भक्तांनी महानिशीथ काळात पूजा करायची आहे. हा महानिशीथ काळ असा खूपच महान असा काळ आहे. या महानिशीथ काळात पूजा केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात आणि चार प्रहाराची पूजा केल्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळते. तर फक्त महानिशीथ काळात पूजा केल्यामुळे तुम्हाला संपूर्ण तुमच्या महाशिवरात्रीचे पूर्ण फळ हे भेटत असते. तर महानिशीथ काळात तुम्ही पूजा नक्की करावी. या वेळेस तुम्ही पूजा करावी. चार प्रहाराची पूजा केल्याचे फळ आपल्याला महानिशीथ काळात पूजा केल्यामुळे भेटते. जे भक्त चार प्रहाराची पूजा करणे जमत नाही त्यांनी महानिशीथ काळात पूजा करावी. दुसऱ्या प्रहाराच्या पूजेत आणि तिसऱ्या प्रहराच्या पूजेत हा महानिशीत काळ येत असतो. त्यामुळे तर तुम्ही चार प्रहराची पूजा नाही जमली तर निशीत काळात तुम्ही पूजा नक्की करावी. महादेवाची कृपादृष्टी तुम्हाला प्राप्त होईल, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. चार प्रहराची पूजा करण्याची तुम्हाला जे काही पूजा पद्धती आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. महादेवाची पूजा चार प्रहरात आपण नेहमी पूजा करतो तशीच करायची असते. तसेच जर का तुम्हाला एका द्रव्याने अभिषेक करायचा असेल तर तुम्ही तशा पद्धतीने देखील एका द्रव्याने अभिषेक करू शकता. एका द्रव्याने म्हणजे तुम्हाला जर का ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा असेल तर त्यांनी करू शकता, डाळिंबाच्या रसाने करू शकता, नुसत्या कच्च्या दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एका द्रव्याने अभिषेक करू शकता. प्रहारात वेगवेगळ्या द्रव्याने अभिषेक केला जातो. जसे की पहिल्या प्रहारात दुधाने अभिषेक करतात, दुसऱ्या प्रहारात दह्याने अभिषेक करतात, तिसऱ्या प्रहारामध्ये तुपाने अभिषेक करतात, चौथ्या प्रहारात मधाने अभिषेक करतात. अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चारही पदार्थ यात येत असतात. चार प्रहारात अशी आपण पूजा करू शकतो. जर तुमची जी काही इच्छानुसार तुम्ही एका द्रव्याने देखील अभिषेक करू शकता. प्रत्येक प्रहारामध्ये महादेवाची आवडती वस्तू म्हणजेच बेलपान, धतुरा, भस्म, पांढरी पुष्प हे तुम्ही त्यांना अर्पण करायचे असते. प्रत्येक प्रहारात हे अर्पण करायचेच असते. तसेच प्रत्येक प्रहारात भगवान शंकरांची आरतीही करायची असते. पूर्ण रात्रभर भगवान शंकरांचे नाम जप स्मरण हे करायचे असते. रात्री जागरण करून प्रत्येक प्रहारात पूजा केली जाते. त्यांना चार प्रहाराची पूजा करण्यात काही अडचणी असतील तर त्यांनी निश्चित काळात अशा पद्धतीने पूजा करावी. जप तप करावे, नाम जप स्मरण करावे. महादेवाचे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तर तुम्ही या दिवशी दिवसभर करावा, रात्रभर करावा. महादेवांना आपण हा दिवस समर्पित असल्यामुळे महादेव आपल्या भक्तांसाठी हे येतच असतात, आपल्या हाकेला ते उभे असतात. महादेवाची मनापासून पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण भक्तिभावाने तुम्ही या दिवशी या चार प्रहारात निश्चित काळात पूजा करावी, त्यांची नामजप स्मरण करावे. महाशिवरात्रीला जे भक्त उपवास करतात ते दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी उपवास हा तुम्ही दुपारी 3:24 सोडू शकता. तसेच 15 फेब्रुवारी 2026 वार रविवारी महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्ध योग पण बनत आहे. तो सूर्योदयापासून ते संध्याकाळी 7:48 राहील. या काळात तुम्ही पूजा करू शकता, मंत्रांचे जप तप करू शकता, त्याचे सर्वात अधिक फळ तुम्हाला मिळेल. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ आपण महाशिवरात्रीविषयी बघितला, संपूर्ण माहिती बघितली, चार प्रहर बघितले, शुभ मुहूर्त बघितले, अमृतकाळ बघितला, तसेच आपण अमृतकाळ बघितला, अभिजित मुहूर्त बघितला, तसेच आपण यावेळेस सर्वार्थसिद्ध योग कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. महाशिवरात्रीला कशी पूजा करावी, पार्थिव शिवलिंग आपण कसे स्थापन करावे, त्याची पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.